अनेक लोकांवर शिवणगावात प्लॉट वाटपमध्ये अन्याय झाला होता. साहेबांनी या संपूर्ण लोकांना एक त्यांच्या मागणीप्रमाणे सर्व प्लॉट्स त्यांना दिले. त्याबद्दल या सर्व लोकांनी, शिवणगावातील सर्व लोकांनी साहेबाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांचं स्वागत केलं. धन्यवाद.
Royal volleyball volleyball club Kirti Dhongade यांना विनंती आहे, त- त्यांनी त्यांच्या इतर मान्यवरांबरोबर मंचावरती येऊन साहेबांचं स्वागत करावे. झालं झालं, शेवटचं आहे आता, शेवटचं आहे. नाही झालं, संपलं संपलं. Royal volleyball
अरे बाबा, तुम्ही येऊ द्या ना ते स्वागत.
रॉयल व्हॉलीबॉल क्लब
पटापट या, लवकर या, पटकन या, लवकर लवकर वा.
जास्ती नको.
बस बस, झालं झालं झालं.
आहे काय आले? रॉयल व्हॉलीबॉल क्लब पटकन, लवकरात लवकर तुम्ही.
आता थांबून, आता थांबून, चला वा. झालं झालं, बंद करून दे, बंद झालं, स्वागत झालं.
झालं. मी आरबीएल बँकेचे अधिकारी श्री अंशुल चांडक, हेड ट्रेजरी यांना विनंती करतो की त्यांनी बँकेबद्दल दोन गोष्टी बोलाव्या.
Distinguished guests, sir, colleagues, और सबसे महत्वपूर्ण, आज यहाँ उपस्थित हमारे छोटे चैंपियंस। एक बहुत ही मशहूर कहावत है, जब आप एक व्यक्ति को शिक्षित हैं तो आप पूरे देश को शिक्षित करते हैं और यही विचार हम सबके दिल के काफी नजदीक है, स्पेशली आरबीएल बैंक में। मैं आप सबसे अनुरोध करता हूं कि आप एक कल्पना करें कि एक बच्ची आपके पास आकर के कहती है कि क्या मैं इंजीनियर बन सकती हूँ, क्या मैं डॉक्टर बन सकती हूँ, क्या मैं चांद पे लैंड कर सकती हूँ? और ये एक बहुत ही महत्वपूर्ण सवाल है। और क्या वो उसके पास में वो साधन है जिससे वो रोज स्कूल जाकर के ये अचीव कर सकती है? आरबीएल बैंक में हमने इसी मूल समस्या का समाधान ढूंढने का प्रण लिया और इसी सोच से जन्मा हमारा एक पहल उम्मीद। उम्मीद सिर्फ एक कार्यक्रम नहीं है, ये हमारी एक कोशिश है, ये हमारी एक आंदोलन है, एक विश्वास है कि हम इन लड़कियों को होश को सशक्त बनाने के बना सकते हैं। हम कैसे उन्हें सबको पंख देकर के उन्हें अपने फैसला लेने का अधिकार दे सकते हैं और अपने भविष्य तय करने में क्या मदद कर सकते हैं। आरबीएल बैंक पिछले इक्यासी सालों से भारत का एक गर्वशाली साथी रहा है और हम इस पहल का एक सिर्फ एक प्रोग्राम नहीं बल्कि देश के प्रति ये हमें अपनी जिम्मेदारी मानते हैं। आरबीएल बैंक का एक सिद्धांत है, अपनों का बैंक, और इससे हम सभी को अपने परिवार में मानते हैं। और इस सिद्धांत में उम्मीद हमारा एक प्रमुख सीएसआर इनिशिएटिव बन चुका है। राज्य सरकारों के साथ मिलकर के हम सब सुनिश्चित करते हुए लाभ उठाने वाले जहां पे जरूरत है उन लड़कियों तक हम ये साइकिल पहुंचाते हैं। पिछले तीन सालों में हमने चार हजार आठ सौ साइकिल डिजर्विंग लड़कियों को दी है और इस साल हम अठारह सौ साइकिल और वितरित करेंगे। हर साइकिल सिर्फ एक सफर का जरिया नहीं है बल्कि शिक्षा के तरफ पहुंचने का एक पुल है और उम्मीद एक प्रतीक है। लेकिन जो बात हमें सबसे ज्यादा संतुष्टि देती है वह वह वो अनमोल पल है जो हमें छोटी परी के चेहरे पे वो मुस्कुराहट जब दिखती है वो हमारे लिए सबसे कीमती है। और ये हमारे भविष्य के लीडर्स हैं, चेंज मेकर्स हैं। उम्मीद के माध्यम से सिर्फ ये साइकिल नहीं दे रहे, हम सपनों के उड़ान दे रहे हैं। हम हमारी लड़कियों को एक प्लेटफॉर्म दे रहे हैं जिससे वो अपने जहां और अपने सपनों का हकीकत में बदल सकते हैं। मैं अंत में यही बताना चाहता हूं, जो हमारे भाव और कमिटमेंट है, लड़कियां पढ़ेंगी तभी आगे बढ़ेंगी। आइए हम सब मिलकर इस उम्मीद को जिंदा रखें, सपनों को सशक्त बनाएं और हर एक लड़की के लिए रोशन का रोशन करके एक निर्माण करें। सीएम सर, आपको ये जानकर के खुशी होगी कि आरबीएल बैंक यही मातृभूमि महाराष्ट्र से आती है और हमारे यहाँ पे डेढ़ सौ से ज़्यादा ब्रांचेज हैं और यहाँ पे ही हमारे कम से कम आठ हजार एम्प्लॉइज हैं।
और मुझे इस बात से बताने में बहुत गर्व हो रहा है कि मैं भी नागपुर की ही एक स्कूल से पढ़ करके अपना करियर की शुरुआत की है, तो मेरे लिए इससे गर्व का कोई मौका नहीं है कि आज मुझे बैंक और आपने ये मौका दिया यहाँ आने का। Thank you sir.
धन्यवाद अंशुल सर. मी विनंती करतो Shri Balakrishna Natarajan sir, head C S R R B L bank यांनी दोन शब्द सी एस आर बद्दल बोलावे.
Namaste. It is our privilege and honor to have respected and honorable Chief Minister for this event. Thank you for taking out time, sir. Uh, Umeed and Dhanvantari are part of our C S R initiative. Dhanvantari is a mobile medical health and eye checkup. So far, we have done around forty-two thousand uh, tests, helping people, underprivileged people. Today, we will be doing for thousand two hundred people in Nagpur. Under Umeed, we provide cycles to those needy, underprivileged girl children studying between sixth standard and tenth standard, helping them to come to school and realizing their educational aspirations. Sir, I recall with gratitude, last year we started from here. You graced the occasion and blessed us. Today, I can proudly say, including this event, we have distributed thousand cycles in the state of Maharashtra. Thank you so much, sir. We have done in places like Jawhar, Jamner, Mangaon, Khopoli, and now. And I want to take this opportunity to thank the Honorable Chief Minister for inspiring leadership and helping us to reach out to the underprivileged. Sir, we give commitment on behalf of R B L Bank. We will continue to serve and support the underprivileged communities. Looking forward to your support and guidance, sir. Thank you so much. Jai Hind.
धन्यवाद. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आरबीएल बँकेच्या वतीनं सी एस आर इनिशिएटिव्हच्या अंतर्गत मेडिकल चेकअप आणि सायकल वाटप, स्कूल किट वाटप अशा प्रकारचा एक अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले विधिमंडळ विधा विधिमंडळातील माझे सहकारी प्रवीण दटकेजी, संदीप जोशीजी, भाजपचे अध्यक्ष दयाशंकर तिवारीजी, आरबीएल बँकेचे श्री बाळकृष्णन नटराजन, श्री अंशुल चांडक, श्री रोहित अग्रवाल, मंचावर उपस्थित श्री संजय भेंडे, नंदाताई जिचकार, संदीपजी गवई, रमेशजी शिंगारे, किशोरजी वानखेडे, प्रकाशजी भोयर, मुन्नाजी यादव, राजूजी हडप, रितेशजी गावंडे, रमेशजी भंडारी, विशाखाताई मोहोड, महेंद्रजी भुगावकर, दिलीपजी दिवे, विनोदजी शिंदे, ईश्वरजी ढेंगळे, अश्विनीताई जिचकार, शिवानीताई दाडे, विष्णूजी चांगदे, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, मी आरबीएल बँकेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की दरवर्षी सी एस आर इनिशिएटिव्ह म्हणून समाजातील गरजूंना मदत करण्याचं काम ते करतात. मागील वर्षी देखील अशाच प्रकारे सायकल वाटपाचा कार्यक्रम त्यांनी घेतला होता आणि त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. आणि याही वर्षी हेल्थ चेकअप कॅम्प, ज्यामध्ये I चेकअपचा एक मोठा कॅम्प चाललेला आहे आणि त्यासोबत ज्यांना आवश्यक असेल त्यांना चष्मे वाटप देखील करण्यात येणार आहेत आणि आमच्या लहान मुलींना या ठिकाणी सायकल आणि स्कूल किट देण्याचा देखील अतिशय चांगला उपक्रम हा त्यांनी हातामध्ये घेतला. मुळातच आरबीएल बँक ही गेल्या अनेक वर्षामध्ये ग्राहकांची सेवा करत असताना, विविध प्रकारचे पोर्टफोलिओ सांभाळत असताना जो काही नफा त्यांना प्राप्त होतो त्या नफ्यातनं समाजसेवा करण्याचा प्रयत्न करत असते आणि ही खरोखर अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण शेवटी कुठल्याही व्यवसायामध्ये जो काही नफा मिळतो तो समाजामुळेच आपल्याला प्राप्त होतो आणि म्हणून त्यातनं काही ना काही समाजाला परत करायचं अशा प्रकारची एक भावना आणि भूमिका ही जी आरबीएल बँकेने स्वीकारलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः मुलींना सायकल दिल्यामुळे त्यांची शाळेमध्ये जाण्याची रुची ही देखील वाढते, क्षमता वाढते. मोबिलिटी जिथे असते तिथे मोठ्या प्रमाणात क्षमता असते. काल मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये होतो, कवंडे नावाच्या एका गावाला मी गेलो होतो, जे आपल्या सीमेवरचं शेवटचं गाव आहे. त्या गावामध्ये देखील आम्ही काही मुलींना सायकल दिली आणि त्यांना विचारलं तर त्या मुलींनी सांगितलं की सायकल मिळाल्यामुळे शाळेमध्ये जायला आता आम्हाला फायदा होईल, कारण आमच्या गावातली शाळा ही सहावीपर्यंतच आहे, त्याच्या पुढे आम्हाला दुसरीकडे जावं लागतं आणि आम्हाला आता सायकल मिळाली तर आम्हाला पुढे शिकता येईल. म्हणजे या सायकलीचा किती फायदा होतो हे त्या खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या आमच्या मुलींना त्या ठिकाणी जास्त लक्षात येतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा एक चांगला उपक्रम आहे की ज्यातनं मुलींना सायकल आणि स्कूल किट देण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. आणि विशेषतः मला असं वाटतं की याच्यामुळे निश्चितपणे आरबीएल बँकेने जे काही इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत ते समाज उपयोगी आहेत आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या वतीनं आरबीएल बँकेला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी अशाच प्रकारे भविष्यातही लोकोपयोगी अशा प्रकारची कामं सी एस आरच्या माध्यमातून करत राहावी अशा प्रकारची शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. पुढील तीन मान्यवरांना मी विनंती करतो त्यांनी मंचावर यावे. अश्विनी जिचकर, शरद बनते आणि भूषण केसकर.
आज या तिघांचाही जन्मदिवस आहे. कृपया त्यांना तिघांनाही विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि साहेबांना विनंती करतो की त्यांचं आपण स्वागत करावं.
महेश्वरी परिवार मनीष नगर यांना मी विनंती करतो की त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मंचावरती यावे, पटकन पुढे यावे. आणि
मनीष नगर महेश्वरी परिवारातर्फे मुख्यमंत्र्यांचे आम्ही स्वागत करीत आहोत. इथे जवळपास एकशे अठ्ठेचाळीस परिवार आलेले आहे मनीष नगर आणि नरेंद्र नगरमध्ये, जे वेगवेगळ्या जागेहून येऊन बसलेले आहेत.
आपला पुढील उपक्रम सायकल डिस्ट्रीब्युशन आपण चालू करत आहोत.